नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या म्हणजेच 21 मेच्या लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सहर्ष स्वागत. पहिली जी न्यूज आहे ती आहे दहावीची परीक्षा रद्द केल्याप्रकरणी उच्च न्यायालयाची ताशेरे, सरकारकडून शिक्षणाची थट्टा होते. आठवी पर्यंतच्या मुलांना नापास करू नका असा आदेश आधी काढण्यात आला होता. आता कोरोनाचे कारण देऊन दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेविना उत्तीर्ण करता येऊ शकत नाही. परीक्षेविना विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करण्याचा सल्ला कुणी दिला? अन्य राज्यांनी असा निर्णय घेतला आहे का? याबाबत ही न्यायालयाने विचारणा केलेली दिसते. आता परीक्षेविना म्हणजे दहावीची परीक्षा कंडक्ट न करता पास करणं हे कितपर्यंत योग्य आहे असं उच्च न्यायालयाने सरकारला एक प्रकारे विचारलेलं आपल्याला दिसतंय. आता एक याचिका सबमिट केलेली आहे, त्याच्यावर त्यांचा रिव्ह्यू उच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि खरंच की परीक्षा पोस्टपोन करणं योग्य आहे, परंतु न परीक्षा देता उत्तीर्ण करणं एक प्रकारचं म्हणजे रॉंग एक्झाम्पल सोसायटी पुढे सेट होऊ शकतं. ओके, आता म्युकरमायकोसिस साथरोग याला 1897च्या कायद्याअंतर्गत अधिसूचित करण्याची केंद्राची राज्यांना सूचना करण्यात आलेली आहे. आता म्युकरमायकोसिस म्हणजे काळी बुरशी. ओके, त्याला सात रोग कायदा 1897 अंतर्गत अधिसूचित करण्याची सूचना केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना केली. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये आढळलेल्या म्युकरमायकोसिसने आरोग्य यंत्रणांची चिंता वाढवल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्राने ही पावले उचललेली आहेत. म्हणजे म्युकरमायकोसिसचे जे रुग्ण आहेत हे दिवसेंदिवस वाढतच चाललेत. इव्हन आता काळी बुरशी तसेच पांढरी बुरशी एक नवीन सुद्धा आजार आलेला आहे. आता म्युकरमायकोसिसने कोरोनाने दीर्घकाळ व्याधीग्रस्त राहण्याचे आणि मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. या संसर्गाने आपल्या पुढे एक नवे आव्हान उभे टाकले. प्रामुख्याने स्टिरॉइडचा अतिवापर आणि शरीरात साखरेची अनियंत्रित पातळी यामुळे कोरोना रुग्णामध्ये हा संसर्ग आढळून आलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे त्याची जी नोंद आहे म्युकरमायकोसिसची ती साथरोग कायदा 1897च्या अंतर्गत त्याला अधिसूचित करण्यात आलाय. आता तोक्ते वादळामध्ये मताचा जो आकडा आहे तो 49 वर गेलाय. आपण ही काल न्यूज पाहिली होती. ओके, म्हणजे ह्याला इन डिटेल नको आहे आता जायला. कोरोना निदान आता घरीच शक्य आहे. भारताला पहिला स्वदेशी जो RT-PCR corona चाचणी संच देणाऱ्या मायलॅब डिस्कव्हरी सोल्युशन कोविसेल्फ या संचाची निर्मिती केली असून त्याला भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेचे ICMR ने मान्यता दिली. त्यामुळे घरच्या घरी स्वतःची कोरोना चाचणी करणं आता शक्य होणार आहे. पुण्यातील कुणी मायलॅब नी संचाची या निर्मिती केली आहे आणि या चाचणीमधून त्वरित निदान होणार असल्याचं उशिरा निदानाचा प्रश्नही निकालात येणार आहे. आता आपण बघू शकत होतो की आपल्याला दोन टेस्टिंग मेथड माहित आहेत, अँटीजन आणि RT-PCR. आता एक नवीन टेस्टिंग मेथड येत आहे जी घरच्या घरी टेस्ट करू शकतो आणि इझिली म्हणजे आपला रिझल्ट देखील बघू शकतो. आता ही संपूर्ण स्वदेशी अशी चाचणी आहे आणि संपूर्ण भारतीय बनावटीचा हा संच आहे. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या मार्गदर्शन सूचनाप्रमाणे लक्षणे असलेले रुग्ण आणि नजीकच्या संपर्कातील व्यक्ती या संचाचा वापर घरच्या घरी चाचणी करण्यासाठी करू शकतात. या प्रक्रियेत बाहेरून येणाऱ्या आरोग्य सेवकाने देखील रुग्णाचा वैद्यकीय नमुना घेण्याची आवश्यकता नाही असं देखील सांगितलं गेलंय. आणि या संचाची किंमत 250 रुपये ठेवली गेलेली आहे. म्हणजे खरंच चांगली इन्व्हेन्शन आहे की आपल्याला या स्टेजला याची खूप गरज होती की जास्तीत जास्त टेस्टिंग केल्यामुळे काय होईल की आपल्याला जास्तीत जास्त डिटेक्शन भेटेल आणि लवकरात लवकर उपचार तुम्हाला सुरू करता येईल. राज्यात प्रतिवर्षी 200 विवाहितेचे बळी हे जात आहेत. कशामुळे? हुंडा प्रथामुळे. ओके, आता या कायद्याला 60 वर्ष पूर्ण झाले तरी हुंडा प्रथा जी आहे ही थांबत नाहीये. विवाहित महिलांना जात कमी व्हावा या उद्देशाने भारतामध्ये 22 मे 1961 मध्ये हुंडाबळी कायदा अस्तित्वात आला. या कायद्यातील कलम 3 नुसार हुंडा देण्याबद्दल किंवा घेण्याबद्दल कमीत कमी 5 वर्ष कारावासाची शिक्षा आणि कमीत कमी 15,000 रुपये हुंड्याचे मूल्य यापैकी जास्त असलेल्या रकमाची दंडाची शिक्षा देण्याची तरतूद केलेली आहे. परंतु एवढा देखील कायदा जरी केलाय तरी सामाजिक परिवर्तन त्या रूपाने आलेलं दिसत नाहीये. हुंडा घेणे देणे हा कायद्याने गुन्हा जरी असला तरी हुंड्यासाठी अजूनही विवाहितेचे जीवन पणाला लागले. हुंडा प्रतिबंधक कायद्याला 60 वर्ष पूर्ण होत असताना पुरोगामी महाराष्ट्र राज्यात प्रतिवर्षी सरासरी 200 विवाहितांची हुंडाबळी जात असल्याचं हे वास्तव आहे. कायद्यामुळे पैसे, दागदागिने या कारणावरून नवविवाहितेचे होणारे जाच कमी व्हावी ही अपेक्षा मात्र कायद्याला झाली असली तरी नवविवाहिताचा जाच काही कमी झालेला नाहीये. हे चित्र 60 वर्षानंतर देखील आपल्याला कायम दिसतंय. महिलांवरील अत्याचाराच्या गुन्ह्यात 2018च्या तुलनेत 2019 मध्ये 4.52% वाढ झालेली आणि खूप दुःखद बातमी आहे. आणि अत्याचारासंदर्भात 1619 गुन्हे दाखल झालेत आणि त्यापैकी 1 लाख महिलांच्या लोकसंख्येच्या गुन्ह्याच्या मागं 63% असून अमरावती शहरामध्ये ते प्रमाण 142.55% इतके आहे. म्हणजे आपल्याला दिसत आहे की लॉ जरी केलाय, कायदा जरी केलाय, परंतु समाजामध्ये त्याचं जे अडॉप्शन आहे ते खूप कमी प्रमाणात दिसतंय. तसेच महिलांच्या शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळे त्यांना देखील या कायद्याबद्दल जास्तीत जास्त जागरूकता करणं, समाजामध्ये जागरूकता करणं हे खूप आवश्यक आहे. कोरोना टाळेबंदीच्या निधीसाठी दुसऱ्यांदा आधार म्हणून 2500 कोटीचे कर्ज रोखे, म्हणजे कर्ज रोखे म्हणजे बॉन्डच्या रूपात काढले जातात आणि हे बॉन्ड इन्व्हेस्टरला देऊन त्यांच्याकडून पैसा उपलब्ध करून घेतला जातो. आता महिन्याभरापासून राज्यात टाळेबंदी सदस्य निर्बंध असल्याने कर उत्पन्नावर परिणाम झाला असून महसूल टंचाईत निधीची गरज भागवण्यासाठी मे महिन्यात 3 टप्प्यात 10,500 कोटी रुपयाचा निधी कर्ज रोख्यातून उभारल्यानंतर अजून 2500 रुपयाचा कर्ज रोख्याचा विक्रीचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलाय. आणि भांडवली बाजारात सरकारी कर्ज रोखे हे एक महत्वाची गुंतवणूक साधन आहे मागील वर्षी अकस्मात टाळेबंदी जाहीर केल्यानंतर शेअर बाजार कोसळला. त्यावेळी सुरक्षित गुंतवणूक म्हणून देशातील वित्तीय संस्था आणि गुंतवणूकदारांनी कर्जरोख्याकडे पुन्हा वळले आणि त्याआधी अनेक राज्य सरकारच्या कर्जरोख्याकडे गुंतवणूकदार पाठ फिरवत होते. मागच्या वर्षी टाळेबंदीनंतर कर्जरोख्यांचे अतिरिक्त प्रतिसाद आता मिळू लागलाय, म्हणजे एक प्रतिसाद चांगला आहे आणि त्याच्याद्वारे काय होतंय की लोकांना इन्व्हेस्टमेंट करायला एक डिव्हाइस भेटायला लागले, प्लस राज्य सरकारला त्यांचा वापरायला पैसा भेटायला. ओके, नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे की 15व्या वित्त आयोगातून राज्याला 861 कोटी रुपये भेटणार आहेत. कोरोना रुग्णासाठी खर्च करता यावा म्हणून राज्यातील ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या 15व्या वित्त आयोगातून वित्तीय वर्ष 2021-22 पहिल्या हप्त्यापोटी 861 कोटी 40 लाख रुपयाचा अवलंबित निधी प्राप्त होणार आहे. हा निधी जिल्हा परिषदाचा वर्ग करण्यात येत असून तिथून तात्काळ पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींना हा निधी जाणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की पायाभूत सुविधा जे आहेत ते सगळ्यांना मिळणार आहेत. आता राज्यामधील ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदांना अनुक्रमे 80 दशांश म्हणजे 80 प्रोपोर्शन मध्ये 10 प्रोपोर्शन मध्ये 10 याप्रमाणे 15वा वित्त आयोगाचा निधी वितरित करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतलाय. त्यामुळे गावाच्या विकासामध्ये ग्रामपंचायतीचा सहभाग वाढवणार असून निधीपैकी 10% निधी हा जिल्हा परिषदेमध्ये आणि 10% निधी हा पंचायती समितीला असा त्याचा म्हणजे डिव्हिजन करायचं जे आहे ते करण्यात आलं आहे. आता तुम्हाला माहित पाहिजे की 15वा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते, तर एन के सिंग. एन के सिंगच्या अध्यक्षतेखाली ही 15वे वित्त आयोग बसवलेले आपल्याला दिसते. आता हे वित्त आयोग हे आपल्या कितव्या कलम मध्ये आपल्याला दिसते, तर संविधानाच्या 280 कलम अंतर्गत वित्त आयोग हे जे आहे म्हणजे त्याला फायनान्स कमिशन देखील म्हणतात. तर हे जे वित्त आयोग आहे हे दर 5 वर्षांनी नेमलं जातं, 5 वर्षांनी प्रेसिडेंट कडून नेमलं जातं. ओके, या आयोगात अध्यक्ष धरून 5 सदस्य असतात. सदस्याच्या निवडीसाठी अर्हता काय असावी, कशा प्रकारे निवडली जावी हे देखील सगळं पार्लमेंट डिसाईड करतं. ओके, आणि स्टेट फायनान्स कमिशन आणि म्हणजे जे फायनान्स कमिशन आहे त्याच्यामध्ये फायनान्स कमिशन जे आहे ते सेंटरचा शेअर आणि स्टेटचा शेअर किती असला पाहिजे, सेंटरचा शेअर आणि स्टेटचा शेअर फायनान्समध्ये म्हणजे वित्तामध्ये किती असला पाहिजे ते डिसाईड करतं. प्लस स्टेट फायनान्स कमिशन जे आहे ते राज्याचा शेअर, पंचायत समितीचा, ग्रामपंचायतचा शेअर किती आहे हे डिसाईड करतं. ओके, हे आपल्याला बेसिक माहिती पाहिजे की वित्त आयोगाचं कार्य काय आहे आणि ह्यांचे जे सजेशन असतात. ओके, म्हणजे जनरली जे पण सजेशन वित्त आयोग देतं सरकारला तर त्यांचंच पार्लिमेंट पुढे रिपोर्ट एक ठेवला जातो आणि हे बाइंडिंग नाहीये, म्हणजे स्वीकारणं बाइंडिंग नाहीये सरकारला, तरी पण मोस्ट ऑफ the probably म्हणजे चान्सेस आहेत की 99% आतापर्यंतच्या हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमधून वित्त आयोगचे जे पण रेकमेंडेशन्स आहेत ते स्वीकारले जातात. ओके. आता गावे करोनामुक्त करण्यावर भर द्या असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आलेलं आहे. यांच्या जिल्हाधिकाऱ्याला सूचना आहेत आणि त्यांनी हिवरे या गावाचं कौतुक केलेलं आहे. आपली गाव आपली जबाबदारी या संकल्पनेतून अहमदनगर जिल्ह्यातील हिवरे गावात राबवण्यात येणाऱ्या कोरोनामुक्ती पॅटर्नची पंतप्रधान मोदींनी दखल घेतली. या उपक्रमाचे कौतुक करताना जिल्ह्यात ज्या गावात कोरोनाचा प्रादुर्भाव झाला नाही तिथे तो होणार नाही, जिथे झाला आहे तिथे कडक उपाययोजनेद्वारे नियंत्रित करून जिल्ह्यातील गावे कोरोनामुक्त करावी या दृष्टीतून प्रयत्न करा असं त्यांनी सांगितलंय. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यासोबत जी मीटिंग अरेंज केलेली होती त्याच्यामध्ये त्यांनी हिवरे गावाचं जे आहे मॉडेल त्याचं कौतुक करून अजून सूचना दिलेल्या आहेत. ओके. पालिकेच्या भूमीवर न्यायालयाचे ताशेरे, केंद्राच्या परवानगीनंतरच घरोघरी लसीकरण. केंद्र सरकारकडे बोट दाखवत घरोघरी लसीकरण करण्यात तयार नसल्याचे सांगणाऱ्या मुंबई पालिकेच्या भूमिकेबाबत उच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली. मुंबई पालिकेकडून अशा भूमिकेची अपेक्षा नाही, पालिकेच्या निर्णयाची आमची खूप निराशा केल्याचं म्हणजे सांगितलंय की घरोघरी लसीकरण जास्त करावे, म्हणजे घरोघरी लसी नाही म्हणणाऱ्या केंद्र सरकारने एखाद्या व्यक्तीवर प्रतिकूल परिणाम झाल्याचा, त्यामुळे कुणाचा मृत्यू झाल्याचा एक तरी उदाहरण दाखवावे असे न्यायालयाने म्हटले. म्हणजे त्या लसीचं काय झालेलं आहे की लसीमध्ये क्लॉज इन्क्लूड केला, जर कुणावर साईड इफेक्ट झाले तर कंपनी जबाबदारी घेत नाहीये, त्यामुळे केंद्र सरकार देखील जबाबदारी त्याची घ्यायला नाकारत आहे असं दिसून येत आहे. तज्ज्ञांनी या समितीबाबत तरची भूमिका घेतली आहे. विदेशात ज्या लसी दिल्या जात आहेत त्याच भारतातही दिल्या जात आहेत, तेथे काही समस्या उद्भवली नाही, मग येथे का बाऊ केला जात आहे असं देखील न्यायालयाचं सांगणं आहे. ओके. विद्यापीठे आणि महाविद्यालयातील शिक्षकांना 7व्या वेतन आयोगाची थकबाकी भेटली आहे. राज्यातील सर्व अकृषी विद्यापीठे, त्यांच्याशी संलग्न अनुदानित महाविद्यालये तसेच संस्थांमधील शिक्षकांना 7व्या वेतन आयोगानुसार वाढीव वेतनाची फरकाची रक्कम देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यात 600 कोटी 660 करोड म्हणजे 660 कोटी 46 लाख वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे इन शॉर्ट काय, 7वा वेतन आयोग जो आहे तो लागू होणार आहे आणि पहिल्या ज्या पेमेंट्स आहेत ज्या 7व्या वेतन आयोग नंतर दिल्या नाहीयेत ती सुद्धा ऍडजस्ट करून त्यांना एक प्रकारे भरपाई केली जाणार आहे. संपूर्ण बांबू केंद्राचे संस्थापक सुनील देशपांडे यांचं निधन झालेलं आपल्याला आढळतं. आदिवासींना स्वयंपूर्ण करण्यासाठी आयुष्यभर कार्य करणारे मेळघाटातील संपूर्ण बांबू केंद्राचे संस्थापक सुनील देशपांडे यांचं निधन झालंय. नागपूरमधील एका खासगी रुग्णालयात कोरोनामुळे त्यांचं निधन झालंय आणि त्यांचं जे वय होतं ते 58 वर्ष होतं. आता बघा, कारागीर पंचायत या संस्थेमार्फत हुनर खोज यात्रे माध्यमातून देशभरातील हुरहुन्नरी लोकांचा संग्रह अनेक ठिकाणी त्यांच्या वस्तूचे प्रदर्शन त्यांनी भरवले. म्हणजे त्या आदिवासी लोकांना रोजगार देण्याचं महत्वाचं काम यांनी केलेलं दिसतंय. तसेच त्यांनी बांबू कारागिरी त्यांना शिकवण्याचं काम केलंय.
त्यांना समाजकार्याची विद्यार्थी जीवनापासूनच खूप आवड होती आणि जास्तीत जास्त आदिवासी भागातल्या लोकांना त्यांचा जास्त इम्पॅक्ट दिसतोय. मेळघाट मध्ये त्यांनी आदिवासी भागातल्या लोकांना स्वयंपूर्ण बनवण्याचं ठरवलेलं आहे. सृष्टीबंध नावाने गावागावात बांबूच्या राख्या, कलावस्तूंना देशभरात बाजार उपलब्ध करून देत आदिवासींना स्वयंपूर्ण बनवण्याचं त्यांचं ध्येय होतं. 2018 मध्ये मेळघाटातील कारीगर बहिणींनी राखी दिल्लीला जाऊन मोदींना देखील बांधली. म्हणजे त्यांचं जे खरंच कार्य उत्कृष्टरित्या होतं आपल्या आदिवासीच्या जीवनामध्ये सगळ्यात म्हणजे मोठा रोल सुनील देशपांडे सरांचा होता आपल्याला दिसतो. Mpsc पदभरतीमध्ये तांत्रिक प्रश्नाची आता गुंतागुंत झालेली आहे आरक्षणच्या इश्यूमुळे. आता सर्वोच्च न्यायालयाने सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आरक्षण रद्द करण्याचा निर्णय दिल्यानंतर महाराष्ट्र लोकसभे म्हणजे MPSC ची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये तांत्रिक प्रश्नाची गुंतागुंत आहे की पदभरती प्रक्रिया मार्गी लावण्यासाठी राज्य शासनाने नियुक्ती केलेल्या समितीचा मार्ग काढावा लागणार आहे. या समितीच्या अहवालानुसार राज्य शासनाने निर्णय घेतला जाणार असल्याचं पदभरतीचं काय होणार आणि कशा पद्धतीने होणार एक तांत्रिकदृष्ट्या अडचण ते म्हणजे निर्माण झालेली आहे. आता बघा, कोरोना चाचणी न करताच विमानाने प्रवास करण्याकडे कर आहे आणि कल आहे आणि 4 महिन्यामध्ये 2500 प्रवासी बाधित जे आहेत त्यांनी भारतामध्ये आंतरराष्ट्रीय विमानात द्वारे प्रवास केलेला दिसतो. आंतरराष्ट्रीय किंवा देशांतर्गत विमान प्रवासासाठी कोरोना चाचणी करणाऱ्या नियमाला बगल देऊन लक्षणे असतानाही अनेक जण विमान प्रवास करत आहेत आणि कोरोना चाचणीचा अहवाल न देणाऱ्या प्रवाशांचा मुंबई विमानतळावर केलेल्या चाचण्यामध्ये 4 महिन्यात जवळपास 2500 प्रवासी बाधित असल्याचं निदर्शनात आलं आहे. आखाती देश, युरोप, ब्राझील, दक्षिण आफ्रिका येथून मुंबईत येणाऱ्या प्रवाशांना 7 दिवस विलगीकरण ठेवण्याचा नियम डिसेंबर 2020 मध्ये करण्यात आला आणि इतर देशातून येणाऱ्या 72 तास आधी कोरोना चाचणीचा अहवाल नकारात्मक आल्यानंतरच प्रवासाची मुभा आहे असं सांगण्यात आलंय. म्हणजे किती म्हणजे विमान प्रवासी देखील दुसऱ्या ज्या देशातून आपल्या भारतामध्ये येत आहेत त्याच्यामध्ये देखील बाधित संख्येचं प्रमाण जे आपल्याला दिसतंय ते 2500 पर्यंत दिसत आहे. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज बघूया. ह्याच्यामध्ये अद्ययावत शिक्षण धोरण, आता शिक्षणातले जे नवीन बदल केलेले आहेत, आता शिक्षणाची जी पॉलिसी आहे आपली एज्युकेशनची पॉलिसी, त्याच्यामध्ये देशातील शिक्षण व्यवस्था सध्या नव्या वळणावर उभी आहे आणि गेल्या वर्षापासून प्रादुर्भाव झाल्याने शिक्षण व्यवस्था जी आहे सावरण्याचे एक आव्हान देशापुढे आहे. त्याचवेळी देशातील भविष्यातील शैक्षणिक वाटचालीचे रंजक स्वप्न दाखवणाऱ्या नव्या शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करायची आहे. देशाचे शिक्षण धोरण 34 वर्षानंतर बदल केले आहेत. पूर्व प्राथमिक वर्गापासून ते संशोधन वर्गापर्यंत टप्प्याचा विचार करता या धोरणात अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे 2021-22 मधून सुरू होणार होती. त्याच्यामध्ये लवचिकता, तंत्रज्ञानाचा वापर, पूर्व प्राथमिक वयोगटाचा शैक्षणिकदृष्ट्या वापर, शाखानिकायी शिक्षणाला तिलांजली, परीक्षेचे महत्त्व कमी करणे असा आमूलाग्र बदल आपल्याला दिसतोय. आणि 2030 पर्यंत, त्यानंतर 10 वर्षांनी 2040 पर्यंत त्याचा आढावा घेण्यात मसुद्यात नमूद केलेला आहे.
आता आपल्याला माहिती आहे की शिक्षण धोरण जे आहे नवीन राबवणार होते या वर्षापासून, आपण कोरोनामुळच्या प्रादुर्भावामुळे शिक्षणाच्या धोरणावर इम्पॅक्ट झालेला आहे. देशातील प्रमुख 8 भाषांमध्ये ई साहित्य विकसित करणे ही या धोरणाचं उद्दिष्ट होतं. व्यावसायिक, शैक्षणिक आणि अभ्यासक्रम आणि अतिरिक्त अभ्यासक्रम याच्यातील विभक्तता दूर करणे, उच्च शिक्षणासाठी एकच नियामक संस्था असणे, खाजगी आणि सार्वजनिक शिक्षण संस्थांना समान नियम लागू करणे, 5वी पर्यंत मातृभाषेतून शिक्षण, बोर्ड परीक्षेचं महत्व पूर्ण कमी केलं, म्हणजे 5+3+3+4 अशी योजना म्हणजे शिक्षण म्हणजे जी आपली आहे शिक्षण धोरणामध्ये मांडली होती. या गुणपत्रिकात गुणाबरोबरच कौशल्य आणि क्षमताचा विचार केला जाईल, म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजला जास्त पण महत्व दिलं जाईल. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत वयोमर्यादेत वाढ होणार होती, म्हणजे आता जसं 6 ते 14 वयोगट होता त्याच्या अंतर्गत वाढ करणार होते. विद्यार्थी एकत्रितपणे 2 शाखाचा अभ्यास करू शकतील, म्हणजे जे विषय त्यांना आवडतात तो चूज करू शकतील. कला, क्रीडा, संगीत, योग, समाज सेवा या विषयांना अभ्यासक्रमात समाविष्ट होणार होते. शालेय शिक्षण आणि उच्च शिक्षणासह कृषी शिक्षण, कायदा शिक्षण, वैद्यकीय शिक्षण आणि तांत्रिक शिक्षणाचे देखील एकत्रित नियमन केले जाणार होते. दिव्यांग विद्यार्थ्यांना अनुकूलन शिक्षण व्यवस्था निर्मिती केली जाणार होती. राष्ट्रीय शिक्षण आयोगाची स्थापना होणार होती आणि खाजगी शाळांना अनियंत्रित फी रोखण्यासाठी शिफारस देखील केली जाणार होती. म्हणजे जे शिक्षण धोरणाचं इन शॉर्ट दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता जे नवे बदल आहेत आणि कशा पद्धतीने ते लागू होतात हे खरंच बघण्याजोगी बाब आहे. नेक्स्ट आपलं संपादकीय आहे ते अजिंठा लेणीबद्दल आहे. अजिंठा लेणीचा शोध आपल्याला म्हणता येईल की जेम्स स्मिथ यांनी घेतलेला आपल्याला दिसतो. ते असंच वाघाची शिकार करत होते, त्या काळात त्यांना अजिंठा लेणी म्हणजे सापडली. अजिंठा लेणीमध्ये आपल्याला माहिती की अजिंठा ही युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजे जागतिक वारसा असलेल्या लेणीमध्ये याचा समावेश होतो. औरंगाबादपासून जवळ असलेली ही लेणी आहे आणि बुद्ध कलेचं तिथं एक एक्झाम्पल आपल्याला एक छान प्रकारे एक्झाम्पल दिसतं. तिथं महायान आणि हीनयान या दोन्ही पंथाचं एक प्रकारे कलेद्वारे आपल्याला एक्सप्रेशन आपल्याला या लेण्यांमध्ये दिसतं. चैत्य, विहार अशा पद्धतीचे हॉल्स जे आहेत ते पण आपल्याला दिसतात. आणि इथली जी कलाकृती आहे, पेंटिंग आहे, त्याचे नॅचरल कलर्स आहेत, हे खरंच म्हणजे आपल्याला एक आर्ट अँड कल्चरच्या अभ्यासक्रमातून जर शिकायचं म्हटलं तर खरंच ही जी कलाकृती आहे ह्याच्यामध्ये याचं वर्णन करता येत नाही, एवढी सुंदर कलाकृती आपल्याला इथे दिसते. अशा प्राचीन काळाच्या वारसा स्मारकाचे जतन, संरक्षण आणि जपणूक ही जुनाट चिरकाळी दुखण्याची समस्या आहे. म्हणजे जास्तीत जास्त जपणूक केली पाहिजे अशा वारसा स्मारकाची. ओके. आणि अजिंठा साईडवर आपल्याला माहिती आहे की बरेच व्हिजिटर अजूनही जाऊन तिथे व्हिजिट करतात आणि बघू शकतो की वाघूर नदी दाखवणारे आत्ताचे हल्लीचे चित्र बघा, हे अजिंठा गुफाचे, वाघूर नदी दाखवणारे अजिंठा गुफा. आणि ही रॉककट आर्किटेक्चर आहे. रॉककट म्हणजे काय की एका दगडाच्या शिलेवर पूर्ण गुफा आपल्याला कोरलेल्या दिसतात. प्रतिदिनी 45 लाख नमुना चाचण्याचं लक्ष ठेवण्यात आलं आहे की देशभर प्रतिदिनी 20 लाख चाचण्या तरी केल्या पाहिजेत. म्हणजे एवढं तरी म्हणजे त्याच्यामधून काय होईल की जास्तीत जास्त टेस्ट केल्यात तर जास्तीत जास्त आपल्याला कोरोना झालेले डिटेक्ट होतील आणि त्याच्यानुसार आपल्याला पुढच्या योजना म्हणजे अंमलबजावणी करता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता बघा की कोरोना निवारणासाठी महापालिकेचा एक कृती आराखडा तयार केलेला आहे. कोरोनाचे निवारण करण्यासाठी महापालिकेने एक कृती आराखडा तयार केला असून शहरातील प्रत्येक रुग्णाला योग्य ते उपचार मिळतील अशी व्यवस्था, प्रभावीय कोरोना नियंत्रण वॉर रूमची स्थापना, लहान मुलांसाठी स्वतंत्र कक्ष, कोरोना रुग्णालय, रुग्णवाहिका, परिवहन सेवाच्या बसेसमध्ये लसीकरण सुविधा, डॅशबोर्ड, अद्ययावत असलेला डॅशबोर्ड असं जे मुंबईची जी महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये एक आराखडा तयार करण्यात आला आहे आणि असाच आराखडा बाकीच्या ह्याच्यामध्ये देखील करण्याचं म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे बड्या 80 बुडीत कर्ज खात्याच्या हस्तांतरद्वारे बॅड बँकचे कार्यान्वयन झालेलं आहे. पुढील महिन्यापासून कार्यान्वयन सुरू होणे अपेक्षित असल्यामुळे राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनी लिमिटेड अर्थात बॅड बँक म्हणून संबोधल्या जाणाऱ्या प्रस्तावित संस्थेकडून वसुली रखडलेल्या बँकेची 80 बडी बुडीत खाते हस्तांतरित केली जाण्याची शक्यता आहे. आता पहिल्यांदा आपण जी आहे की बॅड बँकची संकल्पना समजून घेऊया. आता बघा की NPA सगळ्याला माहिती आहे की NPA म्हणजे काय, की जे पण लोक कर्ज बुडवतात, नॉन परफॉर्मिंग ॲसेट. आता बॅड बँकच्या संकल्पनेवरून अनेक दिवसापासून मंथन सुरू आहे. भारतीय बँकिंग मधून व्यवस्थित एकूण जे आपलं NPA आहे म्हणजे 90 दिवस जर तुम्ही कसलंही ट्रान्झॅक्शन कर्जाबाबत केलं नाही तर ते तुमचे जे ॲसेट होतात कर्जाचे ते NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स होतात. म्हणून 8.5% NPA भारताच्या बँकिंग क्षेत्रामध्ये दिसतात आणि त्याचा पर्सेंटेज वाढून आता 12.5% गेलाय. म्हणजे एवढे नॉन परफॉर्मिंग ॲसेट आपल्याला आहे. ही परिस्थिती अधिकच बिघडली तर हा आकडा 15% देखील वाढू शकतो. ही जी भीती आहे की NPA जास्त वाढले म्हणजे कर्ज बुडीत जास्त वाढले तर आपोआपच बँकेचा जो प्रॉफिट आहे तो कमी होईल किंवा अनेक बँकी बुडीत खाली जातील. ते रोखण्यासाठी हा धोका लक्षात घेऊन बुडत कर्ज वसूल करण्यासाठी केंद्र सरकारने बॅड बँक ह्या संकल्पनेचा विचार करते. बॅड विचार म्हणजे आता बॅड बँक इम्प्लिमेंटेशन सोडी ही बॅड बँक काय करते की NPA जे झालेलं आहे, जे NPA झालेलं आहे लोन, तर तिला वसूल करण्याचं काम एक करते आणि संपत्ती ताब्यात घेणे, म्हणजे विविधतेने कशाही पद्धतीने कर्जाची वसुली करणे हे बॅड बँकचं काम आहे. त्याच्यामुळे काय होतं की बँकांना दैनंदिन व्यवहार जे आहेत त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करण्यात. आता तुम्हाला समजलं की बॅड बँकचं नेमकं काम काय आहे की कर्जाची वसुली करणं, कारण बँकांना मग दैनंदिन कामावर जास्तीत जास्त फोकस करता येते. चालू वर्षात फेब्रुवारीमध्ये मांडलेल्या अर्थसंकल्पातून अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशातील बँकिंग प्रणालीवर बुडीत कर्जाच्या समस्येवर भार हलका करण्यासाठी त्या कर्ज खात्यांचा भार वाहणारी स्वतंत्र वित्तीय संस्था म्हणून NARCL या स्थापनेच्या सुचवत आहेत, म्हणजेच बॅड बँक. आणि अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सीताराम यांनी या संस्थेसाठी बॅड बँक असं संबोधन केलेलं आहे. म्हणजे त्यांनी आत्ताच्या अर्थ संकल्पामध्येच बॅड बँकचा म्हणजे कन्सेप्ट मांडला होता. या प्रस्तावित बॅड बँकेकडे पहिल्या टप्प्यात 500 कोटी रुपये अथवा अधिक रक्कम बुडीत कर्जाची 70 ते 80 खाते वर्ग केली जातील या संबोधनाने बँकाकडून तयारी चालू आहे असं देखील सूत्रांनी सांगितलं आहे. आता यातून सध्या बँकेच्या खात्यामध्ये अनिष्पाषित कर्ज मालमत्ता म्हणजे NPA जे आहे तर त्याचा रुपयाचा भार हलका होऊन जास्तीत जास्त बँकिंग आपल्या ह्याच्यावर फोकस करणार आहे ते मी तुम्हाला सांगितलंय. रिझर्व्ह बँकेने दिलेल्या स्पष्टीकरणावरून फसवणूक फ्रॉड म्हणून वर्गीकृत केलेली थकीत कर्ज ही या कंपनीला म्हणजे बॅड बँकला विकत घेता येणार नाहीयेत. आणि रिझर्व्ह बँकेच्या वार्षिक अहवालानुसार मार्च 2020 पर्यंत वेगवेगळ्या बँकेने फ्रॉड म्हणून वर्गीकृत केलेले आहे असं देखील सांगण्यात आलंय. म्हणजे तुम्हाला बॅड बँकचा कन्सेप्ट समजलाय. ओके, चल आपण दुसऱ्या न्यूजकडे इम्पॉर्टंट जाऊया. EPFOच्या नवीन कर्मचारी नोंदणीत मार्चमध्ये किरकोळ घट झालेली आहे. कामगारांच्या PFच्या व्यवस्थापन पाहणाऱ्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात EPFO कडे सरलेल्या मार्च महिन्यात नवीन कर्मचारी नोंदणीत घसरण झाली आहे. कारण की ऑब्व्हियसली औद्योगिक जे आहे औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला स्थगिती दिसत आहे लॉकडाऊनमुळे. त्याच्यामुळे काय आहे की ऑब्व्हियसली तुमचं जे कर्मचारी नोंदणी आहे त्याच्यात घट होणारच आहे. देशात नवीन रोजगार निर्मितीचा कल स्पष्ट करण्याच्या अंगाने EPFO कडील नवीन कर्मचारी नोंदणीच्या आकडेवारीचं महत्व आहे. कोरोनाची पहिली लाट आणि टाळेबंदी यांनी जवळपास 8 महिने गेले असताना 2020-21 या संपूर्ण आर्थिक वर्षात EPFO कडे नवीन कर्मचारी नोंदणी 77 लाख एवढी होती. या आधीच्या म्हणजे 2019-20 मध्ये 78 लाख इतक्या नोंदणी आकडेवारीच्या तुलनेत हा कालखंड नवीन भारतातील झालेली घसरण ही किरकोळच आहे. म्हणजे किरकोळ घसरण झालेली आपल्याला दिसते की EPFO ची कर्मचारीची नोंदणी जी आहे ती कमी झालेली आहे. आता बघा की रिझर्व्ह बँकेचं जे आहे की यांनी सिटी युनियनसह 3 बँकावर दंडात्मक कार्यवाही केली. आता तुम्हाला माहिती की रिझर्व्ह बँक ही सेंट्रल बँक आहे आणि तिचं जर नियम जर पाळले नाहीत रिझर्व्ह बँकेचे तर ती दंड आकारू शकते. ओके, तर नियत निर्देशांक जे आहेत म्हणजे आता सपोज रिझर्व्ह बँकने सांगितले की तुम्ही ह्या या दरावर कर्ज द्या आणि तुम्ही RBIचं नियमांचं पालन करत नाहीये तर तुम्हाला दंडात्मक कारवाई केली जाते. आता नियत निर्देशांकद्वारे उल्लंघन केल्याची शिक्षा रिझर्व्ह बँकेने City Union Bank, Tamil Nadu Mercantile Bank आणि प्रत्येकी कोटीचा दंड अन्य 2 बँकाविरुद्ध गुरुवारी केला आहे असंच आपल्याला दिसतंय. त्यांनी सिटी युनियन या खासगी क्षेत्रातील बँकेने सूक्ष्म लघु मध्यम उद्योग क्षेत्राला कर्ज वितरण, त्याचप्रमाणे शैक्षणिक कर्ज, कृषी क्षेत्राला कर्ज पुरवठ्यासंबंधी 2017 मधील जे दिशानिर्देश होते याच्या विशिष्ट तरतूद जी आहे त्याचं पालन केलं नाही. म्हणजे आता सपोज RBI सांगितलंय की MSME साठी एवढं कर्ज वितरण करा, कृषी क्षेत्रासाठी एवढं कर्ज वितरण करा किंवा शैक्षणिक क्षेत्रासाठी एवढं कर्ज वितरण करा, परंतु त्याचं दिशादर्शन जे आहे, म्हणजे जे रूल्स सांगितले होते आरबीआयने, ते फॉलो केलेले नाहीयेत. ओके, रिझर्व्ह बँकेने 1 कोटीचा दंड ठोठवला. तर त्यामुळे तमिळनाड मर्कंटाईलने बँकेने सायबर सुरक्षा विषयक आराखड्याविषयी जारी केलेल्या निर्देशांकाचं उल्लंघन केलं असल्याचं लक्षात आल्यावर त्यांना देखील 1 कोटी रुपयाचा दंड ठोठवलाय. म्हणजे नियमभंग जर रिझर्व्ह बँकेचा केला तर दंडात्मक कारवाई ऑब्व्हियसली होते. हे एक्झाम्पल आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज बघितल्या आहेत. Okay, thank you so much for listening my lecture. Stay safe at your home. Take care of yourself.